विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
स्वसंरक्षण. नमस्कार मंडळी. नुकतंच एका महिला डॉक्टरच्या हत्येची बातमी आपण ऐकली. एक डॉक्टर महिला जर या समाजात सुरक्षित नसेल तर इतर महिलांचं काय? स्त्री म्हटली की ती नाजूक, साजूक, सौंदर्यवती अशीच डोळ्यासमोर असते. ती कितीही शिकली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तरी तिला समाजाने अबलाच ठरवलं. का अशी अबला झाली ही स्त्री? का स्वतःचं संरक्षण करू शकत नाही ती? एखाद्या मुंगीला देखील धोक्याची जाणीव झाली तर मरणार ही खात्री असूनही ती कडाडून चावा घेते. मग स्त्री का नाही अशी वागू शकत? त्या डॉक्टरनी प्रतिकार केला पण तो तोकडा पडला. समाजात चांगले वाईट सगळ्या प्रकारचे लोक असतातच. मला सगळ्याच पुरुषांना दोष द्यायचा आहे असं नाही, पण तरीही समाजात वरचष्मा असतो तो पुरुषांचाच. सर्वसामान्यपणे बाई माणसाने मर्यादित राहावं, आपलं आपलं कुटुंब सांभाळून राहावं ही भावना सगळीकडे दिसते. त्यातही स्त्रीला अजूनही उपभोग्य वस्तूपलीकडे काही लोक पाहतच नाहीत. मग असंच वातावरण भोवती असलं तर तिने स्वसंरक्षण शिकणं जास्त गरजेचं आहे. शाळा कॉलेजमध्ये मुलींना इतर विषयांसोबत स्वसंरक्षणाचे धडे द्यायलाच हवेत. तिला इतर कला जसं नृत्य, गायन जरूर शिकू द्यावं, पण जुडो कराटे सारखं कौशल्य स्त्रीने आत्मसात करणं हे काळाची गरज झाली आहे. नुसते कायदे करून काही होत नाही. या कायद्यातून पळवाटा शोधल्या जातात आणि कधी कधी तर खरा गुन्हेगार केवळ पुराव्याअभावी सुटून जातो आणि पुढे गुन्हा करण्यात मग त्याला काहीही वाटत नाही. काही जण म्हणतील स्त्रियांनी तोकडे कपडे घालू नयेत वगैरे, पण मला एक सांगा, पुरुषांनी तोकडे कपडे घातले म्हणून कधी स्त्रियांच्या भावना उफाळून आलेल्या दिसल्यात? नाहीच ना. मग यात पुरुषांचा कमीपणा आहे की तो त्यांच्या भावनांना आवर घालू शकला नाही? दोष त्या पुरुषाचा आहे.
स्त्रीची अब्रू म्हणजे काचेचं भांड म्हणतात. एकदा तडा गेला की संपलं. का पुरुषाची अब्रू जात नाही अशा प्रकारामध्ये? जीव गेला एका स्त्रीचा, नुसता स्त्रीचा नव्हे तर समाजासाठी आरोग्य सेवा देणाऱ्या एका डॉक्टरचा. इतकी वर्ष मेहनत घेऊन वयाची 22-23 वर्ष शिक्षणासाठी खर्च करून ती समाजासाठी काम करत असतानाही जर सुरक्षित राहू शकत नसेल तर आपल्या समाजाला मान खाली घालायचीच वेळ आहे. समाजालाच नाही, संपूर्ण पुरुष जातीलाही मान खाली घालायचीच वेळ आहे. अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचलं गेलं पाहिजे. स्त्रीला फक्त उपभोग्य वस्तू ठरवणाऱ्या समाजात स्त्रीला हिमतीनेच उभं राहावं लागेल. तिचं संरक्षण तिला स्वतःलाच करायचं आहे. तिच्यासाठी कोणी कृष्ण धावून आत्ता या कलियुगात नक्कीच येणार नाही आणि तो वस्त्र पुरवण्यासाठी तेवढा वेळही काढू शकणार नाही. यासाठी तिला लहानपणापासून धडे घेऊन सबलाच व्हावं लागेल, दुर्गा कालीचंच रूप घ्यावं लागेल, तरच ती स्त्री या समाजात निर्धोकपणे वावरू शकेल असं मला तरी वाटतंय.
विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
स्वसंरक्षण. नमस्कार मंडळी. नुकतंच एका महिला डॉक्टरच्या हत्येची बातमी आपण ऐकली. एक डॉक्टर महिला जर या समाजात सुरक्षित नसेल तर इतर महिलांचं काय? स्त्री म्हटली की ती नाजूक, साजूक, सौंदर्यवती अशीच डोळ्यासमोर असते. ती कितीही शिकली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तरी तिला समाजाने अबलाच ठरवलं. का अशी अबला झाली ही स्त्री? का स्वतःचं संरक्षण करू शकत नाही ती? एखाद्या मुंगीला देखील धोक्याची जाणीव झाली तर मरणार ही खात्री असूनही ती कडाडून चावा घेते. मग स्त्री का नाही अशी वागू शकत? त्या डॉक्टरनी प्रतिकार केला पण तो तोकडा पडला. समाजात चांगले वाईट सगळ्या प्रकारचे लोक असतातच. मला सगळ्याच पुरुषांना दोष द्यायचा आहे असं नाही, पण तरीही समाजात वरचष्मा असतो तो पुरुषांचाच. सर्वसामान्यपणे बाई माणसाने मर्यादित राहावं, आपलं आपलं कुटुंब सांभाळून राहावं ही भावना सगळीकडे दिसते. त्यातही स्त्रीला अजूनही उपभोग्य वस्तूपलीकडे काही लोक पाहतच नाहीत. मग असंच वातावरण भोवती असलं तर तिने स्वसंरक्षण शिकणं जास्त गरजेचं आहे. शाळा कॉलेजमध्ये मुलींना इतर विषयांसोबत स्वसंरक्षणाचे धडे द्यायलाच हवेत. तिला इतर कला जसं नृत्य, गायन जरूर शिकू द्यावं, पण जुडो कराटे सारखं कौशल्य स्त्रीने आत्मसात करणं हे काळाची गरज झाली आहे. नुसते कायदे करून काही होत नाही. या कायद्यातून पळवाटा शोधल्या जातात आणि कधी कधी तर खरा गुन्हेगार केवळ पुराव्याअभावी सुटून जातो आणि पुढे गुन्हा करण्यात मग त्याला काहीही वाटत नाही. काही जण म्हणतील स्त्रियांनी तोकडे कपडे घालू नयेत वगैरे, पण मला एक सांगा, पुरुषांनी तोकडे कपडे घातले म्हणून कधी स्त्रियांच्या भावना उफाळून आलेल्या दिसल्यात? नाहीच ना. मग यात पुरुषांचा कमीपणा आहे की तो त्यांच्या भावनांना आवर घालू शकला नाही? दोष त्या पुरुषाचा आहे. स्त्रीची अब्रू म्हणजे काचेचं भांड म्हणतात. एकदा तडा गेला की संपलं. का पुरुषाची अब्रू जात नाही अशा प्रकारामध्ये? जीव गेला एका स्त्रीचा, नुसता स्त्रीचा नव्हे तर समाजासाठी आरोग्य सेवा देणाऱ्या एका डॉक्टरचा. इतकी वर्ष मेहनत घेऊन वयाची 22-23 वर्ष शिक्षणासाठी खर्च करून ती समाजासाठी काम करत असतानाही जर सुरक्षित राहू शकत नसेल तर आपल्या समाजाला मान खाली घालायचीच वेळ आहे. समाजालाच नाही, संपूर्ण पुरुष जातीलाही मान खाली घालायचीच वेळ आहे. अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचलं गेलं पाहिजे. स्त्रीला फक्त उपभोग्य वस्तू ठरवणाऱ्या समाजात स्त्रीला हिमतीनेच उभं राहावं लागेल. तिचं संरक्षण तिला स्वतःलाच करायचं आहे. तिच्यासाठी कोणी कृष्ण धावून आत्ता या कलियुगात नक्कीच येणार नाही आणि तो वस्त्र पुरवण्यासाठी तेवढा वेळही काढू शकणार नाही. यासाठी तिला लहानपणापासून धडे घेऊन सबलाच व्हावं लागेल, दुर्गा कालीचंच रूप घ्यावं लागेल, तरच ती स्त्री या समाजात निर्धोकपणे वावरू शकेल असं मला तरी वाटतंय.